मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की सर्वांनी आपल्या आसपास जितके दुकानदार आहेत, कपड्याचे असो, इलेक्ट्रिक दुकान असो किंवा किराणा असो किंवा कंदील असो किंवा इतर सर्व खरेदी ही आपल्या आसपासच्या लोकल दुकानदाराकडूनच खरेदी करावी, जेणेकरून आसपासचे दुकानदार आपल्याला कोणत्याही गोष्टीला सहकार्य करतात. जेव्हा आपल्या देशात कोणतंही संकट येतं, आपल्या राज्यावर येतं, शेतकऱ्यांना येतं किंवा पूर येतो, कोरोनाचं संकट आलं, पण तरीही ऑनलाईन खरेदी करणारे जेवढे ॲप्स असतात, कंपन्या असतात, त्या कधीही आपल्या संकटामध्ये आपल्या देशाला, आपल्या राज्याला मदत करत नाहीत. त्यामुळे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की दिवाळीची जी काही खरेदी असेल, तुम्हाला मोबाईल वगैरे इतर सर्व ह्या तुम्ही आपल्या लोकल दुकानदारा जवळपास असतात त्यांच्याकडूनच खरेदी करावी, ही माझी सर्वांना विनंती.